तर Karuna munde आणि धनंजय मुंडे यांचे संबंध हे लग्नासारखेच आहेत असं निरीक्षण मुंबई सत्र न्यायालयानं नोंदवलंय. दोन मुलांना जन्म दिला हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही असंही मुंबई सत्र न्यायालयानं म्हटलंय. पाच तारखेला झालेल्या सुनावणी दरम्यान हे निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. त्यामुळे Karuna munde यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. Karuna munde आणि धनंजय मुंडेंच्या नात्यावर कोर्टाची काय टिप्पणी आहे ते आपण पाहतोय. पाच एप्रिलला माझगाव कोर्टाचा निकाल करुणा मुंडेंच्या बाजूने लागलाय. कोर्टानं दिलेल्या आदेशात करुणा आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंध हे लग्नासारखेच असल्याचं स्पष्ट असल्याचं म्हटलंय. दोन मुलांना जन्म दिला हे एका घरात राहिल्याशिवाय शक्य नाही असंही न्यायालयानं निरीक्षण नोंदवलंय. तर धनंजय मुंडे माझे पती असल्याचा दावा करुणा मुंडेंकडनं सातत्यानं केला जातोय. आपल्याला धनंजय मुंडेंपासून दोन मुलं असल्याचं देखील सांगितलंय, त्यामुळे हे प्रकरण कोर्टात गेलं. करुणा मुंडेंपासून झालेल्या दोन्ही मुलांची आपण जबाबदारी स्वीकारतो, पण करुणा यांच्यासोबत आपण लग्न केलं नाही असा धनंजय मुंडेंच्या वकिलांकडनं युक्तिवाद झाला होता. तर मुंडे यांनी करुणा यांचे वैवाहिक अधिकार फेटाळणं हे भावनात्मक हिंसाचाराच्या श्रेणीत असल्याची न्यायालयानं टिप्पणी केली. त्यामुळे करुणा या उदरनिर्वाह भत्ता आणि इतर दिलासा मिळण्यास पात्र असल्याचं न्यायालयानं निरीक्षण नोंदवलंय. त्यामुळे मोठा दिलासा करुणा मुंडेंना मिळालाय.
ही दोन हजार एक्केचाळीसची आहे. त्यावेळेस आपली लोकसंख्या एकसष्ट लाख होणार आहे अंदाज आहे, कारण ती लोकसंख्या वाढवायला फार काही करावं लागत नाही. लोकांनी मनावर घेतलं की लोकसंख्या वाढते. त्याच्यातनं गमतीचा भाग जाऊ दे, नाही तर ब्रेकिंग न्यूज, Ajit pawar घसरला असं बोलला, तर खरी बोललो तरी असं बोलला.